नमस्कार सर्व भावी अधिकारी मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं आपल्या लाडक्या एज्युकेशन चॅनलमध्ये K B S M P S C U P S C academy coaching centre Kokrud, राजमार्ग यशाचा. महाराष्ट्र नगर परिषद गट क परीक्षा दोन हजार तेवीस याची रिस्पॉन्स शीट आलेली आहे मित्रांनो. कशी करायची ही रिस्पॉन्स शीट डाउनलोड, पहा संपूर्ण डेमोसहित व्हिडिओ ऑफिशियल वेबसाईटसहित. पण व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नवीन अपडेट नोटिफिकेशन्स तुम्हाला सुरुवातीला मिळत राहतील. सर्व महत्त्वाच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलसोबत राहा मित्रांनो. चला पाहूया ही कशी करायची डाउनलोड आन्सर शीट. ठीक आहे, तुम्ही प्रथम गुगलमध्ये जायचं आहे मित्रांनो. गुगलमध्ये तुम्हाला महा D M A dot Maharashtra government dot in हे टाईप करायचं आहे. Maha D M A dot Maharashtra dot government dot in एवढंच टाईप करायचं आहे आणि सर्च करायचं आहे मित्रांनो. तुम्ही सर्च केल्यानंतर नगर परिषदेचे ऑफिशियल पेज हे ओपन होईल. हे पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला स्क्रोल करत खाली यायचं आहे मित्रांनो. महाराष्ट्र शासन नगर परिषद प्रशासन संचालनालय हे लिहिलेलं आहे. ठीक आहे, हे स्क्रोल करत खाली यायचं आहे. स्क्रोल करत खाली आल्यानंतर इथं कोपऱ्यामध्ये नवीन काय आहे हा तुम्हाला चेकबॉक्स दिसत आहे. याच्यामध्ये तुम्हाला नगर परिषद लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. इथं बघा, महाराष्ट्र नगर परिषद राज्यसेवा गट क भरती परीक्षा दोन हजार तेवीस लॉग इन. मग त्याच्यामध्ये लॉग इन करण्यासाठी तिथं क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं इंटरफेस ओपन होईल. हे लॉग इन पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला युजर I D आणि पासवर्ड तुमचा जो नगर परिषदेचा आहे तो टाकायचा आहे आणि हा सात अंकी कॅप्चर टाकायचा आहे आणि लॉग इन करायचं आहे. जर तुम्ही फॉरगेट झाला असेल पासवर्ड किंवा युजर I D तर तुम्ही ते सुद्धा करू शकता आणि बदलून घेऊ शकताय. ठीक आहे, हे सगळं केल्यानंतर तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला तुमचं ॲप्लिकेशन डिटेल्स, पोस्ट सिलेक्शन आणि हेल्प डेस्क अशा पद्धतीचं तुमचं ॲप्लिकेशन डिटेलचं पेज ओपन होईल मित्रांनो. हे पेज ओपन झाल्यानंतर इथं तुम्हाला तुमची माहिती दिलेली आहे. याच्यामध्ये तुम्हाला पोस्ट सिलेक्शनवरती क्लिक करायचं आहे. पोस्ट सिलेक्शनवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं इंटरफेस ओपन होईल. याच्यामध्ये तुम्हाला एक्स्ट्रा चौदा किंवा एक्स्ट्रा पंधरा अशा पद्धतीचं दिलेलं आहे बघा. त्या एक्स्ट्राच्या खाली जी लिंक आहे त्या लिंकला टोटली कॉपी करायचं आहे. इथं कॉपी करून तुम्ही गुगल ब्राउझरला ओपन करू शकताय किंवा इथंच कॉपी करून तुम्हाला ओपन गुगल ब्राउझर दिसतंय बघा, तिथं तुम्ही ओपन करू शकताय. अशा पद्धतीनं ओपन केल्यानंतर तुमची जी आन्सर शीट आहे, जी रिस्पॉन्स शीट आहे नगर परिषदेची, ती डाउनलोड होईल मित्रांनो अशा पद्धतीनं आणि तुम्ही ते पाहू शकताय. ठीक आहे, हा संपूर्ण डेमो तुम्ही पाहून तुम्ही तुमची आन्सर शीट डाउनलोड करून घ्या, रिस्पॉन्स शीट डाउनलोड करून घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.